नमस्कार, मी तनया न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत करते. पाहुयात कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. एक रुपयात पीक विमा योजना बंद करणार नाही असे सांगणाऱ्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी योजनेत बदलाचे संकेत बुधवारी विधानसभेत दिले. पीक विम्यासाठी नवी सुटसुटीत योजना आणली जाईल असे सांगत शेतीतील भांडवली गुंतवणूकदारांसाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेच्या धर्तीवर पाच हजार कोटींची योजना आणण्याची घोषणाही कोकाटे यांनी केली आहे. आगामी खरीप हंगामाच्या नियोजनात राज्यातील निवडक क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना सामावून घेण्याचा निर्णय कृषी मंत्री विभागानं घेतलाय. नियोजनात आतापर्यंत केवळ वरिष्ठ अधिकाऱ्यांना सामील केलं जात आहे. भारतीय राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघाच्या वतीनं राज्यात सुरू असलेल्या तूर खरेदीच्या नोंदणीला पंधरा दिवसांची अतिरिक्त मुदतवाढ देण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यात चोवीस फेब्रुवारीपासून तीस दिवसांपर्यंत शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी सुरू करण्यात आली होती. देशात पहिल्यांदाच लागवड क्षेत्र कमी असताना दोन हजार तेरा चौदा मध्ये तीनशे एकोणसाठ लाख गाठींचा पल्ला गाठता आला होता. सद्यस्थितीत सुमारे साठ लाख गाठीची तूट असून ती भरून काढण्यासाठी व्यापक उपायांची गरज असल्याचं मत केंद्रीय कापूस संशोधन संस्थेचे संचालक डॉक्टर वाय जी प्रसाद यांनी ॲग्रोवनशी बोलताना व्यक्त केले. राज्यातून केळीची निर्यात वाढली असून सध्या रोज चाळीस कंटेनर केळीची निर्यात सुरू आहे. त्यातच नजीकच्या आंध्र प्रदेश राज्यातील केळीला उष्णतेचा फटका बसू लागलाय. तेथील निर्यातक्षम केळी आवक कमी झाली असून याचाही लाभ राज्यातील केळीस होईल असं दिसतंय. आवक जेमतेम असलेल्या मोसंबीचे छत्रपती संभाजीनगर व जालना बाजार समितीमध्ये दर दबावातच राहिलेत. छत्रपती संभाजीनगर बाजार समितीमध्ये मोसंबीच्या आवकेत सातत्य तर जालना बाजार समितीमध्ये मात्र आठवड्यात तीन वेळाच मोसंबीचे आवक कमी झाल्याचे चित्र पाहायला मिळते. शासकीय सोयाबीन खरेदी प्रक्रियेत सुमारे बाराशे सत्त्याण्णव क्विंटल सोयाबीन परस्पर गायब झाल्याचं प्रकरण जिल्ह्यात उघडकीस आलंय. शेतकरी उत्पादक कंपनीच्या खरेदी केंद्रावर या खरेदीच्या खोट्या नोंदी झाल्यानं याबाबत पोलिसांनी गुन्हाही दाखल केलाय. तापमानाचा पारा चाळीस अंशाकडे पोहोचल्यामुळे दौंड तालुक्याच्या पूर्व भागातील शेतकऱ्यांसमोर वाढत्या उन्हाळ्यात भाजीपाला टिकवण्याचे मोठे आव्हान निर्माण झाले. यामुळेच उत्पादनात घट निर्माण होण्याची शक्यता आहे. यामुळे शेतकरी हवालदिल झाले. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.